नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होऊन मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या चार दिवसात आता संपूर्ण राज्यात कशा पद्धतीनं कोसळणार पाऊस, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर येत्या चार दिवसात आता संपूर्ण राज्यात कशा पद्धतीनं कोसळणार पाऊस. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या चार दिवसात आता संपूर्ण राज्यात कशा पद्धतीनं कोसळणार पाऊस, या प्रश्नाचं अचूक उत्तर आता घेऊया की अखेर येत्या चार दिवसात आता संपूर्ण राज्यात कशा पद्धतीनं कोसळणार या ठिकाणी पाऊस. पहिल्यांदा जर कोकण विभागाचा विचार केला तर कोकण विभागामध्ये पावसाचा जोर हा येत्या चार दिवसामध्ये आपल्याला तुलनेनं कमी होताना दिसणार आहे. खास करून मुंबई शहर आणि मुंबई उपनगरामध्ये पाऊस कमी होणार आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग आणि त्यानंतर रायगड, रत्नागिरी, ठाणे आणि पालघर या पाचही जिल्ह्यांमध्ये पाऊस हा आपल्याला मध्यम ते जोरदार दिसणार आहे. म्हणजे जो पाऊस मागच्या तीन चार दिवसात कोसळला त्यापेक्षा तुम्हाला पंधरा वीस टक्के पावसात या ठिकाणी घट दिसणार आहे. त्यानंतर आपण जर बघितलं पश्चिम महाराष्ट्राचं तर याच्यामध्ये आपण बघूयात की मध्य महाराष्ट्रातील जिल्हे म्हणजे कोल्हापूर, सातारा, पुणे आणि अहमदनगर, म्हणजे ज्याला आपण आता अहिल्यानगर असं म्हणत आहोत. तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर कोल्हापूरमध्ये पावसाचा जोर जसा कोकणात आहे त्या पद्धतीनं आहे, पण थोडा कमी आहे. साताऱ्यामध्ये घाटमाथ्यावर पाऊस हा जोरदार होईल, पुण्यामध्ये घाटमाथ्यावर पाऊस जोरदार होईल, नगर जिल्ह्यात सुद्धा पाऊस हा घाटमाथ्यावर जोरदार होईल. बाकी इतर पश्चिम महाराष्ट्रातील आणि मध्य महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत जसं की नाशिक, इथं घाटमाथ्यावर पाऊस जोरदार आहे.
त्यानंतर बघितलं आपण तर सोलापूर, सातारा, साताऱ्यामध्ये घाटमाथ्यावर चांगला आहे. सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये म्हणजे उर्वरित भागामध्ये पाऊस हलका ते मध्यम पडणार आहे. त्यानंतर आपण जर खानदेशाकडे बघितलं तर इथं धुळे, जळगाव, नंदुरबार या तिन्ही जिल्ह्यामध्ये पाऊस हा आपल्याला हलका ते मध्यम दिसणार आहे. आणि जर आपण त्यानंतर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये आपल्याला पाऊस हा हिंगोली जिल्ह्यात जरा जोरदार दिसणार आहे, नांदेडच्या दक्षिण भागात जोरदार दिसणार आहे. बाकी मग उर्वरित नांदेड, त्यानंतर परभणी, त्यानंतर आपण जर बघितलं जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, बीड या जिल्ह्यामध्ये पाऊस हलका ते मध्यम स्वरूपाचा पडेल. म्हणजे कुठे कुठे मध्यम ते जोरदार आणि इतर ठिकाणी मग आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी दिसणार आहे. जर विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील अकरा जिल्ह्यापैकी चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पाऊस हा तुम्हाला जोरदार दिसू शकतो. आणि उर्वरित जे जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये वर्धा आहे, नागपूर आहे, त्यानंतर आपण बघितलं तर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती या जिल्ह्यातील काही भागात जोरदार, बाकी बाकी जो ऐंशी पंच्याऐंशी टक्के भाग आहे तिथं मात्र पाऊस हलका ते मध्यम स्वरूपाचा राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. म्हणजे हा पाऊस पुढच्या दोन दिवसात थोडा कमी होईल आणि जसं जसं आपण वीकेंडकडे जाऊ तिथून पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली. म्हणजे पुढच्या आठवड्यात पुन्हा जोरदार पाऊस आहे. तर हवामान खात्याची ही अपडेट होती की येत्या चार दिवसामध्ये आपल्याला पाऊस या पद्धतीने दिसणार आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर शुक्रवारी पाऊस कमी आहे, शनिवारी थोडा वाढेल, पण रविवार सोमवारपासून पाऊस पुन्हा आणखीन वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर या संपूर्ण माहितीबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि त्याचबरोबर भविष्यात कसा पाऊस पडेल याच्या लेटेस्ट अपडेटसाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. आवड आवडला असेल व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.